घोरकष्टोद्धरण स्तोत्र हे अत्यंत प्रभावी आणि शीघ्र फलदायी असे स्तोत्र श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामी महाराज यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकार झाले आहे. श्री टेंबेस्वामी महाराज हे प्रभू दत्तात्रयांचे अंशावतार होते, अशी त्यांच्या भक्तांची पूर्ण श्रद्धा आहे. श्री टेंबेस्वामी महाराज यांनी रचलेली कितीतरी स्तोत्रे आज अनेक दत्तस्थानी नियमाने म्हटली जातात. त्यायोगे या स्थानांचा प्रभाव जागृत राहतो. त्याचप्रमाणे ती स्तोत्रे नियमाने म्हणणाऱ्या भक्तांची इप्सित पूर्ण होऊन प्रभूचरणी त्यांची भक्ती दृढ होते. घोरकष्टोद्धरण स्तोत्र हे अशाच प्रकारचे एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्रात दुःखाचा नाश, सुखाचा लाभ, धर्मप्रेम, ईश्वर भक्ती, सत्संग, सांसारिक सौख्य, भक्तिभाव आणि अंतिम मोक्ष या प्रमुख गोष्टींची मागणी केलेली आहे. प्रस्तुत स्तोत्र हे श्री टेंबेस्वामी महाराजांसारख्या प्रभू दत्तात्रयांच्या पूर्ण कृपाशीर्वाद प्राप्त झालेल्या एका महान अधिकारी विभूतीच्या प्रासादिक लेखणीतून साकार झालेले आहे. त्याशिवाय या स्तोत्राला त्यांचा पूर्ण आशीर्वादही आहे. हे स्तोत्र रोज नित्य नेमाने म्हणणाऱ्या भक्तांची सर्व दुःखे दूर होऊन दत्तकृपेचा लाभ होईल, असे त्यांनी स्पष्ट शब्दात भक्तांना सांगितले आहे. आणि स्तोत्र पाठकांचा अनुभवही तसाच आहे. मात्र दुःखाच्या प्रमाणानुसार या स्तोत्राचे कमी अधिक पाठ केले पाहिजेत. अर्थाशी समरस होऊन पूर्ण एकाग्र मनाने आणि पूर्ण भक्तिभावाने ओथंबलेल्या स्वरात असे पाठ केले तर दत्तकृपा दूर नाही.
यतिरूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी, दया सिंधुजाची पदे दुःखहारी, तुम्हा विण दत्ता मला कोण तारी.